नमस्कार मित्रांनो, अर्थशास्त्रामधला आजचा जो आपला सेशन आहे किंवा छोटंसं जे आपलं डिस्कशन आहे ते जगातल्या चौथ्या सगळ्यात मोठ्या अर्थव्यवस्थेबद्दल आहे. हो, मी बोलतोय जपानबद्दल. जपान ही जगातली चौथी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था आहे. मित्रांनो, आपल्याला जपान ही एक कंट्री, एक शांतताप्रिय कंट्री असं आपल्याला माहिती असेल व ते डेव्हलप्ड कंट्री आहेत किंवा प्रगत देश ऑलरेडी आहे. मात्र या देशात गेल्या एक दीड वर्षापासून अशा काही चेंजेस होत आहेत जे ऐकून तुम्हाला नवल वाटेल. त्याच्यातले चार महत्त्वाचे चेंजेस मी तुम्हाला आता सांगणार आहे. मित्रांनो, एवढ्या वर्षापासून जपानमध्ये इन्फ्लेशन म्हणजे महागाई नव्हती आणि आता महागाईची जपानमध्ये सुरुवात झालेली आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, जपानमध्ये जे वर्कर क्लास आहे किंवा जे लेबर क्लास आहे त्यांना आत्ता जास्त पगार वाढून भेटतोय. एवढे वर्ष ते भेटत नव्हतं. सतरा वर्षापासून ज्या कंट्रीमध्ये व्याजदर एक सरे सारखे होते तिथं आत्ता त्यांची सेंट्रल बँक हे व्याजदर वाढवतीये. चौथा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, जपानच्या वर्कफोर्समध्ये किंवा लेबर फोर्समध्ये महिलांचा समभाग हा वाढत चाललेला आहे. हे आपल्याला काय दर्शवतं? हे आपल्याला एक गोष्ट असे दर्शवतं की जपानची जी पॉप्युलेशन आहे, जी एजिंग पॉप्युलेशन आहे किंवा जी पॉप्युलेशन अशी आहे जी म्हातारी होत चाललेली आहे, त्यांना लेबर फोर्सला वाढवण्यासाठी एक कंड्युसिव्ह एन्व्हायरमेंट क्रिएट करणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी दोन हजार तेरापासून जपानने अशा काही पॉलिसीज अडॉप्ट केलेल्या आहेत ज्यामुळं महिलांना काम करताना किंवा वर्कफोर्समध्ये कंपनीमध्ये काम करताना एक चांगलं एन्व्हायरमेंट भेटावं, त्यांच्या सोयीप्रमाणे पॉलिसीज करण्यासाठी जपाननी खूप चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे. कारण जपान हा डेमोग्राफिक डिव्हिडंडच्या पलीकडे निघून गेलेला आहे. भारत म्हणजे आपण ज्या देशात राहतो त्यांना हा डेमोग्राफिक डिव्हिडंडचा ॲडव्हान्टेज दोन हजार चाळीसपर्यंत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, भेटत राहा आणि जपानबद्दल वाचत राहा. नमस्कार.